आरगेतील सिटी सर्वे नगर भूमापन कार्यालय कुलूप बंद, ग्रामस्थ संतप्त, अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार. आरगेतील सिटी सर्वेच्या नगर भूमापन कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थ त्रस्त झाले. आठवड्यातून दोन वेळा सुरू असणारे कार्यालय मागील काही दिवसांपासून कुलूप बंद असल्याने ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केलाय. गुरुवारी सकाळी सिटी सर्वे कार्यालयाबाहेर ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती, परंतु दिवसभर कार्यालय कुलूप बंद असल्याने ग्रामस्थांनी मोठा आक्रोश केला. आरग येथील नगर भूमापन कार्यालय आठवड्यातील मंगळवारी आणि गुरुवारी सुरू असते. या कार्यालयात वारस नोंदीची कामे, जागा नकाशे, शासकीय मोजणीची कामं, रेकॉर्ड अद्ययावत ठेवणे, बोजा चढवणे अशी कामं करण्यात येतात. आरग, सलगरे, बेळंकी, खटाव यांसह पंचक्रोशीतील गावातील ग्रामस्थ लांब पल्ल्याहून सिटी सर्वेची कामे करण्यासाठी वेळेत वेळ काढून इथं येतात. परंतु अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे कार्यालय तेव्हा उघडते आणि कधी बंद होते कोणालाच कळत नाही. तसेच मनमानी पैशाची आकारणी करून अनेकदा ग्रामस्थांची आर्थिक लूट करण्यात आली आहे. त्यामुळे कार्यालय नियमित वेळेत उघडून ग्रामस्थांना चांगली सेवा देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
बोला.
मी आरगावचा एक रहिवासी कलगुरू पाटील, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आज तुमच्यासमोर एक विषय ठेवतो. आरग सिटी सर्व्हिस ऑफिस फक्त आठवड्यातनं मंगळवार आणि गुरुवार हे दोन दिवस उघडते. त्यानंतर इथं जी काय कामं असेल इथल्या लोकांना मिरजेला किंवा सांगलीला जायला लागते. आता गेल्या 2 आठवड्यापासून इथं गुरुवारी अजिबात नाही. ह्यांची मोजणी जर असली की ह्यांनी गुरुवारी घेत्यात, ह्यांनी मंगळवारी घ्यावं, बुधवारी घ्यावं, दुसरा दिवस घ्यावं. गुरुवारी खटाव, निंगनूर, सलगर ह्या भागातले लोक सगळे इथं कामासाठी येतात. तर हे कधी त्यावेळी ऑफिस बंद असते. गेल्या गुरुवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे ऑफिस बंद होतं. फोन केलं तर फोन उचलत नाही आणि आजसुद्धा 12 वाजले, 12:30 वाजले तर अजून इथं त्या साहेबांचा पत्ता नाही. जरी समजा त्यांचं काय तर काम असेल तर त्यांनी सांगावं, त्यांचा कारकून असेल, कोण क्लार्क असेल, कोण असेल, त्यांना सांगावं फोन करून किंवा असं इमर्जन्सी काम आहे आणि मी आज येऊ शकत नाही, नाहीतर त्यांनी एक बोर्ड लावावं. हे असं बी काही होत नाही. मग ह्या लोकांचा हाल होते की नाही हे तुम्ही सांगायचं. ज्या दिवशी चालू असते त्या दिवशी साधा कुठला तरी कागद काढायचं म्हटलं 100-100, 200-200 रुपये नुसतं जनतेची लूट चालू आहे. आत्ता पण आम्ही काही डोळे झाकून बंद केलो आहे. किरकोळ कामाला 100, 200च्या आत 10 रुपयाच्या कामाला 100 रुपये अशा पद्धतीने घेतलं जातं. गारगेच्या गावाला लुबाडलं जातं आहे. तरी याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा मग आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या स्टाईल आम्ही ते करू काम.